चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण चार ते पाच वांगी घेतलेत, सोयाबीन घेतले, सोयाबीन टाकून कोथिंबीर, दोन टमाटे, लसूण, कढीपत्ता आणि एक कांदा. यापासून आपण भाजी तयार करणार आहोत. इकडं पाणी गरम व्हायला ठेवलं आहे, ह्यामध्ये टाकणार आहे सोयाबीन. गॅस बंद करते. आता हे वांगे बारीक चिरून घेणार आहे. असे बारीक चिरून घ्यायचं आहे. हे बघा वांगे चिरून झालेत. थोडंसं मीठ टाकत आहे, काळे पडणार नाही. हे बघा स्वच्छ दोन पाण्यात धुवून घेतले मी. आता फोडणी टाकत आहोत. दोन पळ्या तेल घेतले, लसूण आणि कढीपत्ता. चपात्याला घेतलेलं तेल थोडंसं ते पण भाजीला. आता टाकत आहोत आपण एक कांदा. कांदा लाल झालाय तर टाकत आहोत आपण टमाटर. थोडीशी कोथिंबीर, आता मसाला टाकत आहोत. घरचा काळा मसाला आहे, एक ते दीड चम्मच. कांदा लसूण मसाला ते पण दीड चम्मच. लाल तिखट एक चम्मच, हळद, धना पावडर ते बी दीड चम्मच, हिंग चिमूटभर, मीठ एक चम्मच. आता टाकत आहोत आपण सोयाबीन. त्याला मी एकामध्ये दोन दोन भाग करून घेतले, थोडंसं चिरून घेतले.
आता टाकत आहोत वांग. छान मिक्स झालं. आता टाकत आहोत आपण एक अर्धा तांबे पाणी, जास्त नाही. दहा मिनटं याला आपण शिजवून घेणार आहोत. हे बघा, आपली भाजी झाली रेडी. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे वरून. हे बघा, अशा पद्धतीने आपली भाजी झाली रेडी. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.